मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली आहे. पाच जणांनी या मुलीवर सामूहिक अत्याचार केलाय. अश्लील व्हिडिओ दाखवून या मुलीला ब्लॅकमेलिंग केलं. काळाचौकी पोलिसांनी या पाचही आरोपींना पकडलेलं आहे आणि पाचही आरोपी हे अल्पवयीन असल्याचं समोर येतंय. देशाची आर्थिक राजधानी आणि भारतातलं सुरक्षित शहरपैकी एक अशी खरं तर मुंबईची ओळख आहे. मात्र एक धक्कादायक प्रकार मुंबईमध्ये उघडकीला आलाय. एका अल्पवयीन मुलीवर पाच जणांनी मिळून सामूहिक अत्याचार केल्याचा हा प्रकार आहे. प्राथमिक माहितीनुसार दक्षिण मुंबईतल्या काळाचौकी परिसरातली ही घटना आहे आणि या मुलीचे अश्लील व्हिडिओ चित्रित करण्यात आले होते आणि हे व्हिडिओ दाखवून या मुलीला ब्लॅकमेलिंग करण्यात आलेलं होतं. आणि यावर आमचे प्रतिनिधी महेश बागल आणखी सविस्तर तपशील देत आहेत. महेश, काय नेमकं या संदर्भात आणखी तपशील आहेत?
अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या प्रकरणी काळाचौकी पोलिसांनी पाच मुलांना अटक केलेली आहे. या पाचही हे सध्या पाचही मुलं पोलिसांच्या ताब्यात आहेत. या सगळ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गेल्या काही महिन्यांपासून या मुलीवर अत्याचार सुरू असल्याची प्राथमिक तपासात माहिती समोर आलेली आहे. सततच्या या अत्याचाराला कंटाळून अखेर मुलीने तिच्या कुटुंबियांना याबाबत माहिती दिली होती आणि त्यानंतर मुलीच्या आईने पोलिसांकडे जाऊन तक्रार नोंदवली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. ही पाच मुलं कोण आहेत याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. ही घटना उघडकीस आल्यानंतर काळाचौकी परिसरात संतापाचे वातावरण आहे. त्यामुळे पोलीस या प्रकरणामध्ये कारवाई करत आहेत. मात्र आणखीन पुढे जाऊन यामध्ये काय तपशील पुढे येते हे पाहण्यासारखं असेल.
अगदी महेश, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.